चला तर माझ्या यूट्यूब व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर मुलाला मी नाश्त्यासाठी पोहे बनवत आहे. हे मस्त पोहे भिजवून घेतले आहे. तर इथं मी पोह्यासाठी एक कांदा घेतले आहे, तीन हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर. हे मस्तपैकी कट करून घ्यायचं. मस्तपैकी कांदा, हिरवी मिरची आणि कोथिंबीर मी कट करून घेतली आहे. हे बघा, मस्तपैकी कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर कट करून घेतली आहे. आता आपण पोहे बनवण्यासाठी गॅस चालू करू. माझं लायटर खराब झालं आहे. चार शेंगदाणे हे टाकायचं. इथं मस्त कढई ठेवली आहे. कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं. कढईमध्ये तेल टाकून एक चम्मच तेल टाकायचं. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकून घ्यायचे. आता काय डब्यासाठी चपात्या बनवलेत आणि येलो कलरचा बटाटा बनवला आहे टिफिनसाठी. तर नाश्त्याला म्हणलं की नाही, मला पोहे खायचे आहे, तर मग त्याला पोहे बनवून देऊ म्हणलं पिल्लूसाठी. तेल थोडंसं कडक तापत आलं की त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकून घ्यायचं आणि शेंगदाणे मस्त लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं. हे बघा, गॅस बारीक ठेवले, तेल कधी तापणार काय, माझं पण डोकं बाया. सकाळी सकाळी खूप घाई होते. गॅस लहान ठेवले त्याच्यामुळे तेलच तापलेलं नव्हतं. तर आता गॅस मी मोठा केला आहे. हे बघा, मस्त शेंगदाणे भाजून घेतले आहे. आता इथं कढईमध्ये चार जिरे मोहरी टाकून कांदा टाकून परतून घ्यायचा मस्त. हिरवी मिरची टाकायची, हळद हळद टाकायचं, हळद टाकून मीठ मीठ टाकून चांगलं परतून घ्यायचं लालसर होईपर्यंत.
नंतर हे भिजवून ठेवलेले पोहे टाकायचे. हळद कमी टाकले कारण पिल्लू जास्त पिवळसर झालेले पोहे खात नाही. त्याच्यानंतर भाजलेले शेंगदाणे आणि वरून थोडी कोथिंबीर टाकून पाच मिनिट चांगलं वास निघेपर्यंत परतून घ्यायचे. हे पिल्लूसाठी मस्त सकाळी सकाळी पोहे नाश्त्याला तयार. तर चला पिल्लूला देऊन येऊ नाश्त्यासाठी. ए बाळा हे घे. बघा माझे आजी बसले आहेत मोबाईल बघत. घ्या. चहा बनवायचा का? नको. चला बाय बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.